Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
लोणावळ्यातून एक महत्त्वाची आणि ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर येते आहे. लोणावळा येथून एक धक्कादायक माहिती समोर येत आहे. लोणावळ्यातील प्रसिद्ध भुशी डॅम धरणाजवळ पुण्यातील पाच जण बुडाल्याची माहिती मिळत आहे. भुशी धरण आजच दिनांक तीस जून दुपारच्या सुमारास ओव्हरफ्लो झालेलं होतं. दरम्यान दोन दिवसांपासून लोणावळ्यात पर्यटकांचा ओढा आहे आणि अशातच रविवारी पुण्यातील एकाच कुटुंबातील पाच जण भुशी डॅम जवळील धबधब्याखाली पर्यटनासाठी गेलेले होते, परंतु पाण्याचा प्रवाह वाढल्याने ते पाण्यात वाहून गेले अशी माहिती आहे. आणि सविस्तर माहिती अशी की पुण्यातील हडपसर येथील सैदनगरमधील अन्सारी कुटुंबातील काही जण रविवारी भुशी धरणावर पावसाळी पर्यटनासाठी गेलेले होते आणि यावेळी धरणाच्या मागील बाजूस असणाऱ्या धबधब्याखाली भिजण्यासाठी म्हणून हे सर्वजण त्या ठिकाणी गेलेले होते. दुपारी बारा वाजून तीस मिनिटांच्या अंतरात ते या धबधब्याच्या प्रवाहात उतरले, मात्र पाण्याच्या प्रवाहाचा वेग वाढल्याने या कुटुंबातील एकूण सात जण पाण्याच्या सोबतच धरणाच्या मुख्य डोहात वाहून गेले. यातील एक पुरुष आणि एका मुलीला पाण्यातून बाहेर पडण्यात यश मिळालं, मात्र दुर्दैवाने चार ते तेरा वर्ष वयोगटातील तीन मुली, एक मुलगा आणि तसेच एक महिला पाण्यातून बाहेर पडण्यास अयशस्वी ठरले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.